बोलतो बोलतो त्याचा नंबर पाठवा मला.
चार वाजेपर्यंत होतो.
ते लेंटरचा तर विषय आहे. क्रॅक नाही. कोण आहे अं, फत्तेपूरचं इथं कोणी आहे का?
या अमित भाऊ इकडे.
गेल्या काही वर्षापासून शिवणगाव असेल, फत्तेपूर असेल, तिवसा तालुक्यातील या गावांना सतत भूकंपाचे धक्के लागत आहेत. काल रात्री तर खूप मोठा धक्का हा लागलेला होता. संपूर्ण गाव जागी त्यामुळे झालं होतं. अ, ही भविष्यातली अ, कदाचित एक वेगळी घटना घडू शकते, म्हणून सातत्यानं जे काही प्रशासन आहे, प्रशासन तर तत्पर आहेच. आजच आताच क कलेक्टर महोदयांसोबत त्या विषयावर चर्चा झाली. अ, जी काही टीम आहे, तज्ज्ञ टीम, ते तज्ज्ञ टीम बोलावून आणि इतर अ, मापन केंद्र असेल किंवा इतर काही उपाययोजना असतील त्या करण्याच्या संदर्भात अ, सूचना दिल्या गेल्या आहेत. कलेक्टर महोदयांनी लगेच त्यावर अंमलबजावणी म्हणून येत्या एक दोन दिवसातच ते करण्याचं ठरवलं. तहसीलदार महोदयसुद्धा रात्रीपासून इथं जागी होते. गावकऱ्यांना मी एवढीच अ, एवढंच आवाहन करेल की घाबरून जाऊ नये, का फार त्यासाठी अम, काही होणार नाही, पण आपण उपाययोजना म्हणून ते येणाऱ्या एक दोन दिवसातच करण्यात येतील.